नमस्कार, मी किरण, Global Maharashtra twenty four न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आंबेडकरी चळवळ प्राध्यापक जोगेंद्र कवाडेनी संपवली, भाई तानसेन ननावरेंचा सनसनाटी आरोप. आंबेडकरी चळवळ प्राध्यापक जोगेंद्र कवाडेनी संपवली असा सनसनाटी आरोप भाई तानसेन ननावरे यांनी पॅन्थर भीमयोद्धा अरुण हिरे यांच्या श्रद्धांजली सभेत बोलताना मुंबईत केला. यावेळी आंबेडकरी चळवळीतील ठळक मुद्द्यांवर भाई तानसेन ननावरे यांनी जाहीर परखड खुलासा केलाय. Bureau report, Global Maharashtra twenty four news, Mumbai, Maharashtra. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra twenty four news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra twenty four news. धन्यवाद.
महाकारुणी भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व भारतरत्न परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर यांना मी सर्वप्रथम अभिवादन करतो. माझे सहकारी रिपब्लिकन आंबेडकरी चळवळीतले भीमयोद्धा, नामांतराच्या लढ्यातला नामांतर योद्धा, माझ्या सहकार्यापेक्षा माझा धाकटा भाऊ आणि माझ्या धाकट्या भावाचं नाव आहे दीपक. मी आयुष्यामध्ये दीपक आणि अरुणमध्ये कधी भेदभाव केला नाही. असा माझा अत्यंत जवळचा भावासारखा सहकारी आज शेवटची आदरांजली सभा अर्पण करायला आपण इथे जमलो आहोत. या प्रसंगी नाशिकहून लांबून लांबून नातेवाईक आले आहेत. समस्त हिरे कुटुंब, सगळे सोयरे, नातेवाईक मंडळी आणि चळवळीतल्या कार्यकर्ते. पोपटरावला आठवत असेल, मी नेहमी असं अरुणला म्हणायचं, अरुण तुला जगायचं आहे रे, तुझ्या आधी मला मरायचं आहे, तुझ्यापेक्षा वयाने खूप जास्त आहे, मला तुझ्या खांद्यावर जायचं आहे. आणि तो अरुण ज्याच्या खांद्यावर मला जायचं होतं त्या अरुणला मात्र खांदा द्यायची वेळ माझ्यावर आली. खरं फार दुर्दैवी गोष्ट. अरुणचं कुटुंब मी माझं कुटुंब मानत होतो. अरुणच्या कुटुंबामध्ये काही जरी प्रश्न झाले, काही शंका आल्या, काही भांडणं झाली, सासूसुराची झाली, जावा जावाची झाली, नंदा भाऊजाईच्या झाल्या, भावा भावाच्या झाल्या, माझी महिन्यातून साधारण एक ते दोन वेळा अरुणकडे चक्कर असायची आणि त्या महिनाभरामध्ये गेल्या महिन्याचा सगळा आढावा घेतला जायचा. आणि ते संपूर्ण कुटुंब मी जे काही म्हणेल किंवा जे सांगेल त्यावर काम करेल. प्रचंड असा जिव्हाळा होता. मी तुम्हाला अजून एक सांगतो, माझी आई ज्यांनी ज्यांनी बघितली आहे आणि अरुणची आई ज्यांनी ज्यांनी बघितली आहे, माझ्या आईची कार्बन कॉपी मला वाटायची. माझ्या आईचं नाव जयवंताबाई, तशीच करारी, तशीच मर्द. अरुणच्या आईने अरुणला कधी घरामध्ये बसवण्याचं काम केलं नाही. ए तिकडे जाऊ नको, गोळीबार होईल, दगडफेक चालू आहे, जाळपोळ चालू आहे. अरुणच्या आईने कधी सांगितलं.
लहानसं पिल्लू. मला माझ्या आयुष्यामध्ये जेव्हा काही संकट आली तेव्हा अरुणच्या आईने जी हिंमत दिली, अरुणची बहीण होती अक्का, अलका, रागिनी, या बहिणींचा अत्यंत लाडका. अरुणचे वडील लहानपणी वारले. आई अरुणच्या आईने काबड कष्ट करून अरुणला लहानसं मोठं केलं. बहिणीने प्रचंड माया केली, प्रेम केलं. आणि एवढं सर्व सोन्यासारखं वातावरण असताना अरुणने आपल्या कुटुंबाची, आपल्या स्वतःच्या शरीराची जी धुळधाण करून घेतली ती अत्यंत क्लेशदायक आहे, दुःखद आहे. अरुणचं जाणं हे जसं हिरे कुटुंबाला अत्यंत मोठं संकट आहे, त्याहीपेक्षा संकट हे चळवळीचं आहे. तर म्हणजे मला आपल्या सर्वांची माफी मागायची आहे. अरुणच्या अंत्ययात्रेमध्ये मी निश्चित केलं होतं की आज अरुणच्या जीवनावर एखादी पुस्तिका काढायची. माझे परममित्र आहे जीवन भालेराव, त्यांच्याकडे ती जबाबदारी दिली होती आणि आज मला ते कसे करून आपल्या हाती द्यायचं होतं. तो जीवन भालेराव आला नाही. काल रात्री त्याला सांगितलं पुस्तक असेल तरच ये. पुस्तक यासाठी पाहिजे होतं की जसं प्रल्हाद गायकवाड म्हणाले, जसं बऱ्याच लोकांनी सांगितलं, आपण आपल्या चळवळीमध्ये आदर्श उभे करू शकलो नाही. रिपब्लिकन आंबेडकरी चळवळीत आदर्श व्यक्तिमत्व उभं करू शकलो नाही, ही फार मोठी शोकांतिका. आदर्श उभे राहिले, त्यांनी चळवळीची गद्दारी केली, बाबासाहेबांची बेईमानी केली, ते मोठे झाले, त्यांच्या महालमाड्या वाढल्या, त्यांच्या बायकांचे दागिने वाढले, परंतु अरुण सारखा कार्यकर्ता मरेपर्यंत हालाखीत जगला, बाबासाहेबांच्या विचारांची, बाबासाहेबांच्या चळवळीची बेईमानी केली नाही, तो मात्र खस्ता खात मेला. हा इतिहास पुढील पिढीसाठी आवश्यक आहे. अजूनही असे लोक म्हणत असतील, समजत असतील, अरुण वाया गेला, असं नाही. अरुणने जे काम केलं फार मोठं केलं. मी स्वतः असं मानून चालतो की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेनं आज मी इथे उभा आहे. मी माझ्या आईच्या पोटात जेव्हा होतो, माझ्या आई मला सांगायची, त्यावेळेस माझ्या आईला दुकानात जाऊन साडी घ्यायचा अधिकार नव्हता, हॉटेलात जाऊन चहा प्यायचा अधिकार नव्हता. तिने लांबून साडी दाखवायची, ती हिरव्या रंगाची, पिवळ्या रंगाची, त्या दुकानदाराने घ्यायचं, गोल गोल घोडमाळ करायचा, थुकायचा नाक माग, आईच्या अंगावर फेकायचं. रस्त्याने चालायची परवानगी नव्हती. आपल्या गळ्यात मडकं होतं, कमरेला झाडू होता, गावाकुसाबाहेर महाआरोग्यासारखं राहावं लागायचं. नोकरी नाही, धंदा नाही, शिक्षण नाही, शाळेत जायचा अधिकार नाही, मंदिरात जायचा अधिकार नाही. बाबासाहेब जन्माला येण्यापूर्वी माझ्या आया बहिणीनो, या समाजात एक शिपाई देखील कामाला नव्हता, शिक्षक नव्हता, तलाठी नव्हता.
अत्यंत किड्या मुंग्यासारखं जीवन आपण जगत होतो. बाबासाहेब जन्माला आले चौदा एप्रिल रोजी. उभी हयात बाबासाहेबांनी संघर्ष केला. दुनियाची दुश्मनी बाबासाहेबांनी घेतली. महात्मा गांधी आणि काँग्रेसशी बाबासाहेबांना लढावं लागलं. बाबासाहेबांना जीवे मारण्याची धमकी आली. बाबासाहेबांच्या गाडीला, घराला आग लावायचे प्रयत्न झाले. बाबासाहेबांना बंदुकीची गोळी मारून ठार करण्याच्या धमक्या देण्यात आल्या. बाबासाहेबांचा पदोपदी अपमान केला. कधी इंग्रजांचा हस्तक म्हणाले, बाबासाहेबांना गोलमेज परिषदेमध्ये येऊ दिलं नाही, बाबासाहेबांचा अपमान केला. ह्याच काँग्रेसनी बाबासाहेबांना दोन वेळा निवडणुकीमध्ये पराभूत करण्याचं काम केलं. परंतु बाबासाहेबांनी सांगितलं होतं, ज्या समाजात मी जन्माला आलोय त्या समाजाचा उद्धार केल्याशिवाय मी मरणार नाही.
एक मोठं बरंच व्यक्तिमत्व गेलेलं आहे, त्याच्यावरती तुमचं खूप मोठ्या जवळचा सहवास होता. बऱ्याचशा गोष्टी तुम्ही त्या मांडलेल्या आहेत चळवळीमध्ये, काय सांगाल
कशाविषयी झालं? चळवळ.
या पूर्ण चळवळ आणि तुमचा जो प्रवास त्यांच्याबरोबर आणि संदर्भात काय सांगाल?
अरुण अरुण हिरे यांच्या संदर्भामध्ये अं,
अरुण हिरे हा आंबेडकरी चळवळीचा कट्टर भीमसैनिक होता. नामांतर आंदोलनाचा तो नामांतर योद्धा होता. आंबेडकरी चळवळीच्या आंबेडकरी विचारांशी गद्दारी न करणारा तो निष्ठावान भीमसैनिक होता. अरुण हिरेच्या जाण्यामुळे हिरे कुटुंबाबरोबरच रिपब्लिकन आंबेडकरी चळवळीचं फार मोठं नुकसान झालं. आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये अरुण हिरेला नशिबात जे जीवन आलं, चळवळीचं अपयश, नेत्यांनी केलेली गद्दारी, झालेला विश्वासघात, सहकार्यांनी सत्तेचं केलेलं राजकारण. साधारण एकोणीसशे ब्याण्णव एकोणनव्वद साली चेंबूरचे चंद्रकांत हंडोरे महापौर झाले, समाज कल्याण मंत्री झाले, बारा नगरसेवक निवडून आले. त्यावेळेस आंबेडकरी चळवळीत काम करणारे अनेक भीमसैनिक सत्तेच्या हव्यासापोटी सत्तेजवळ गेले, आठवलेंच्या जवळ गेले. परंतु आमचा अरुण मात्र सत्तेच्या विरोधात राहिला. जोगेंद्र कवाडे बरोबर दलित मुक्ती सेनेच्या लढ्यात राहिला, नामांतर लढत राहिला. परंतु ज्यावेळेस त्या जोगेंद्र कवाडेंनी चळवळीचा विश्वासघात केला, अरुण हिरेचा विश्वासघात केला, त्यानंतर मात्र अरुण चळवळीत उभा राहिला नाही, खचला.
पण तुम्हाला असं वाटतं का की?
अरुण घरात बसला आणि घरात बसला तिथेच अरुण संपला. ही अरुणची शोकांतिका नाही, ही आंबेडकरी चळवळीची शोकांतिका आहे. आजच्या अरुणच्या श्रद्धांजली सभेच्या निमित्तानं मी चळवळीतील तमाम कार्यकर्त्यांना विनंती करतो, सूचना करतो, सत्ता आज आहे उद्या आहे, सत्तेच्या पाठी जाऊ नका. बाबासाहेबांच्या विचाराचं, आंबेडकरी चळवळीचं राजकारण करायचं. मी तानसेन ननावरे अनेक नेत्यांच्या सोबत काम केलं, नेत्यांना मोठं केलं, नेत्यांनी गद्दारी केली. आज एकही नेत्या माझ्या पाव पावलीला जातो उभा राहत आणि आम्ही त्यांच्या सावलीला जात नाही. कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, नेत्यांनी गद्दारी केली, घरात बसू नका, स्वस्थ बसू नका, बंड करून उठा. बंड हे बाबासाहेबांनी शिकवलेलं, बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे. जय भीम.
अ, एक प्रश्न असा आहे की अरुण हिरे सारखे असं तुम्ही म्हणताय की अरुण हिरे यांना दुर्लक्ष झाले, अ, नेते मोठे झाले, काय प्रॉब्लेम असेल नेत्यांचा? का असं कार्यकर्त्याकडे का बघत नाही की नवीन प- पिढी बदलते, त्या पिढीला तुम्ही काय संदेश द्याल अरुण अ, हिरेंच्या माध्यमातून?
अरे पवार साहेब, जोगेंद्र कवाडे सारखं नेतृत्व नव्हतं. एक भाकरीचे चार तुकडे करून कार्यकर्त्यांना खाऊ घालायचा
हॅलो. हां हां ठीक आहे, ठीक आहे.
आणि सत्ता मिळाली तो ताज हॉटेलमध्ये उतरायला लागला, उभे शेरोटामध्ये उतरायला लागला. त्या अरुणच्या घरात दारावर जोगेंद्र कवाडे आठ आठ दिवस झोपलेला आहे, दगडाला उठ्याला घेऊन. खासदार झाल्यानंतर त्याला अरुण हिरेच्या घर आठवले नाही. एकदा खासदार, दोनदा आमदार झालेला कवाडे अरुण सारख्या कार्यकर्त्यांना उभं करू शकत नाही, विश्वास देऊ शकत नाही. आणि अशा नेत्यांच्या संदर्भात काय प्रतिक्रिया द्यायची? नेते सोडून दिले आम्ही, नेते आम्हाला मेले, अरुण नाही मेला, आमचे नेते आम्हा आमच्यासाठी मेले.